पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा पाच ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. आपल्याला कल्पना आहे की पनवेल आणि रायगड जिल्ह्यामध्ये कार्याच्या माध्यमातून, कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून आपला ठसा उमटणारे प्रशांतदादा ठाकूर खरं तर अर्धशतक मारलेलं आहे. वाढदिवसाचा सु-, सुवर्ण महोत्सवी वर्ष पाच ऑगस्ट रोजी आहे. आपल्यासोबत दादा आहेत. दादा नमस्कार, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पन्नास वर्ष पूर्ण करतायत, वाढदिवसाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आपण साजरी करतोय.
नमस्कार, धन्यवाद.
काय भावना व्यक्त कराल क-, या निमित्तानं?
प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये मराठी भाषेचा शब्द आहे वाढदिवस, त्यामुळे प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक दिवशी त्याचा वाढदिवस साजरा करू शकतो आणि प्रत्येक दिवसानं त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन वाढ होते, काहीतरी त्याच्या आयुष्यातून कमी होते. पन्नास वर्ष असं आपल्या आपण म्हणूया अंक सांख्यिकी भाषेमध्ये एक मोठा टप्पा आहे आणि साधारणपणानं माणसाचं आयुष्य अलीकडच्या काळामध्ये ते सत्तर ऐंशी ते काही त्याच्यावरती असं जे काही असू शकतं, त्याच्यातला एक म्हणूया आपण एक मोठा टप्पा असं म्हणता येईल की ज्याच्यामध्ये पन्नास वर्षाच्या आयुष्याकडे आपण जेव्हा मागे वळून पाहतो तर त्याच्यामध्ये कोणी कोणी आपल्याला काय काय दिलं, आयुष्यामध्ये कोणाबद्दल कृतज्ञ असलं पाहिजे, या सगळ्याची जाणीव करून देणारा असा एक टप्पा नक्की आहे. आणि मला स्वतःला असं वाटतं की एक कुटुंब म्हणून कुटुंबातल्या अनेक लोकांनी आजवरच्या टप्प्यामध्ये मला काही ना काहीतरी दिलेलं आहे. वडील रामशेठ ठाकूर साहेबांचे आशीर्वाद आहेत, पण त्याचबरोबर आज मी जे काही गाठू शकलोय त्याच्यामध्ये त्यांचा खूप महत्वाचा मोलाचा असा सहभाग आहे आणि त्यामुळे मी मला असं वाटतं की ते गाठू शकलेलं आहे. आणि त्यांच्यापासून आमचे आजोबा जनार्दन भगत साहेब यांच्यापासून प्रेरणा घेत आणि आजवर ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करता आलो त्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्या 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 व्यक्तींपासून प्रेरणा घेत आजवर काम करत आलेलो आहे. या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी जे काम करतायत ते पाहतो आपण आणि मला असं वाटतं की असं काहीतरी आपण केलं पाहिजे असं आपल्याला साहजिकच वाटत राहतं. तर या आणि अशा अनेक व्यक्तिमत्वांपासून प्रेरणा घेत घेत आजवर मी काम करत आलेलो आहे. अनेक व्यक्तिमत्वांचा प्रभाव माझ्या आयुष्यावरती आहे आणि त्यामुळे या सगळ्यांचा आज मला वाटतं की आजवरचं माझं आयुष्य घडवण्यामध्ये खूप महत्वाचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. या सगळ्यांच्या या प्रेरणा मला काम देण्याच्यासाठी सातत्यानं उपयुक्त ठरलेल्या आहेत, काम करण्यासाठी उपयुक्त ठरलेल्या आहेत. खरं पाहता आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही करायचं असतं. राजकीय आयुष्य असू द्या, सामाजिक आयुष्य असू द्या किंवा स्वतःचं व्यक्तिगत आयुष्य आहे, त्या प्रत्येक आयुष्य जगणाऱ्याला यामध्ये खूप काही करावं असं वाटतं, करण्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. अजूनही काही गोष्टी आहेत की ज्या केल्या पाहिजेत याची जाणीव होत राहते. इतक्या वेगानं आपल्या पनवेल आणि परिसरामधलं जीवनमान बदलत चाललेलं आहे की त्या पाहता एक लोकप्रतिनिधी आमदार या नात्यानं आपल्यावरती जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीमध्ये आणखीनही खूप काही करायचं आहे अशी जाणीव होत राहते. मला असं वाटतं की या सगळ्या जाणीवांनी मी आज या ठिकाणी समृद्धही आहे आणि अशा जाणीवांनी अजून खूप काही करायचंय या याचंही भान आहे, याच्या आधारे पुढचं मार्गक्रमण करायचंय असं मला कुठेतरी वाटतं.
नक्कीच दादा, आपण पाहिलं की रायगडच्या इतिहासामध्ये किंवा नवी मुंबई, पनवेल आणि उरण विशेषतः लोकनेते रामशेठ ठाकूरांचं नाव एक मोठ्या गौरवाने घेतलं जातं आणि त्यांनी दिलेल्या संस्काराचे मोती आज आपल्यावरती आहेत आणि समाजासाठी कुठंतरी देणं सातत्यानं आपण काय काहीतरी देऊ पाहताय. ही जी धावपळ, अठरा अठरा तास काम करायची ऊर्जा ही येते कुठून?
मी आत्ताच म्हणाल्याप्रमाणे खूप आज समाजामध्ये काम करणारी अशी व्यक्तिमत्व आहेत की ज्यांच्याकडे पाहूनही काम करण्याची प्रेरणा मिळत राहते. या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी जे काम करतायत, आज वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी ते काम करतायत आणि अखंड ऊर्जेचा स्रोत म्हणून लोक त्यांच्याकडे पाहतात. आज ज्या पद्धतीनं त्यांच्यावर असलेली जबाबदारी पार पडतायत त्याच वेळेला त्याच्याही पलीकडे जाऊन मला या देशाला मोठं करायचंय, या देशाला समृद्ध करायचंय या भावनेतून ते जे काम करतात, पंतप्रधान पदाची जबाबदारी सोडूनही ते जे काम करतात, मला असं वाटतं की एक सगळ्यात मोठा ऊर्जेचा स्रोत खरं तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. मी पाहतो माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे की ज्या पद्धतीनं या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी त्यांनी काम केलंय, मग विरोधी पक्षनेतेपदी त्यांनी काम केलंय, मग आता उपमुख्यमंत्री म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचे एक महत्वाचे नेते म्हणून काम करताना मी त्यांना पाहतो. आमच्यासारखे आमदार, खासदार, मंत्री, सर्वसामान्य नागरिक त्यांच्याकडे काम घेऊन पाहतात, समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक त्यांच्याकडे काम घेऊन जातात. त्यावेळेला ते ज्या पद्धतीनं काम करतात, काम करू शकतात, हे पाहून आमच्यासारख्यांना वाटतं अरे नाही, अजूनही आपल्याला खूप काही शिकण्याजोगं आहे, अजून खूप काही आपल्याला करण्याजोगं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्यांकडे पाहता आलं पाहिजे. मी शाळेच्या वयामध्ये आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचं करेचं पाणी वाचलेलं आहे आणि त्यांच्या आत्म वृत्तपर कथानकातून मला आवडलेलं वाक्य आहे की आयुष्यभर मी सद्गुणाच्या दाराशी माधुकरी मागितली. म्हणजे काय की माधुरी माधुकरी मागण्याची प्रथा पूर्वी महाराष्ट्रामध्ये होती की ज्याच्यामध्ये तुम्हाला जर विद्यार्जन करायचं तर विद्यार्जन करत असताना तुम्हाला पोटासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी कोणाकडे तरी जाऊन माधुकरी मागितली पाहिजे. तशा वाक्य आचार्य अत्रेंचं आहे की सद्गुणाच्या दाराशी माधुकरी मागणं, याचा अर्थ असा की ज्यांच्याकडे जे चांगलं त्यांनी पाहिलं त्यांच्याकडे जाण्यात त्यांना कधी ओशाळपणा ओशाळपणा त्यांना वाटलेला नाही आणि त्यामुळे कुठल्या मानाचे अपमानाचे असे विषय न करता जिथं जे चांगलं आहे तिथं आचार्य अत्रेजी जाऊन ते ग्रहण करण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे. आणि मला हे वाक्य व्यक्तिशः खूप भावतं की कोणीही इथे आपण म्हणूया परिपूर्ण नाही आहे, तर आपल्याकडे जे नाही आहे ते आपल्या आदर्श लोकांच्याकडून घ्यावं असं जे आचार्य अत्रेंनी सांगितलं. समाजामध्ये मी अन्य लोकांच्याकडून त्यांच्या तोंडचंही वाक्य नसेल पण त्यांनी हे करताना मी पाहिलंय, त्याच्या आधारे मला असं वाटतं की हे सतत करत राहिलं पाहिजे. कैलासवासी डॉक्टर प्रभाकर गांधी आमच्या पनवेलचे एक म्हणजे त्यांना गरिबाचा गांधी अशा पद्धतीनं पनवेलमधले लोक म्हणत असत की अगदी स्वस्तातल्या स्वस्तात, अनेक वेळेला फुकटात, अनेक वेळेला त्यांच्याकडे आलेल्या सॅम्पल गोळ्या देऊन त्यांनी पनवेलच्या पेशंट्सना बरं केलेलं आहे. तर त्यांनी मला राजकारणामध्ये मी सुरुवातीला नवीन केलं ते माझे आजोबा कैलासवासी जनार्दन भगत यांचे सहकारी राहिलेले आहेत. त्यांनी मला काही राजकारणामधल्या काही गोष्टी सांगितल्या, लोकांशी कसं जोडलं गेलं पाहिजे यावर त्यांनी मला मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं की मी व्यक्तिशः पाहू शकतो, लोक आपापल्या प्रोफेशनमध्ये काम करतात, ते आपापल्या प्रोफेशनमध्ये काम करत असताना ते कसं काम करतायत आणि ते म्हणजे समाजकारणात असणं वेगळं, राजकारणात असणं वेगळं. राजकारणात असे व्यक्तीला कधी ना कधीतरी लोकांच्या पुढे मत मागण्यासाठी जावं लागेल, पण ज्यांना लोकांच्याकडे मत मागायला जायचं नाही ते त्याही व्यक्ती जबाबदारीनं काम करताना जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा मला असं वाटतं की खूप काम करणं बाकी आहे. पनवेलमध्ये डॉक्टर गिरीश गुणे साहेब आहेत, जे अगदी गरिबांचा डॉक्टर म्हणून काम करतात, गेली अनेक वर्ष त्यांचं हॉस्पिटल आहे, मग त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून लोकांना सेवा देण्याचं ते काम करतात. पण रात्री रात्रीपर्यंत ओपीडी करणं, सकाळी उठून ऑपरेशन्स करणं आणि या सगळ्यातून ते जे काम करतात ते म्हणजे अतुलनीय अशा पद्धतीचं काम आहे. मी रोटरी क्लबचं काम पाहतो, अनेक समाजसेवी संस्थांचं काम पाहतो, याच्यामध्ये लोक स्वयंस्फूर्तीनं सहभागी होतात. म्हणजे समाजाकडे मग ती जी म्हण आहे, अनंत हस्ते दिले कमलाकराने, घेता किती घेशील दोकराने, तर हे अशा पद्धतीनं काम करणारे अनेक अनेक व्यक्ती समाजात आहेत. मी पनवेलचं नुसतं नाही उदाहरण देणार, खारघर, कळंबोली, कामोठा या सगळ्या परिसरामध्ये काम करणाऱ्या अनेक संस्था, अनेक व्यक्ती या पद्धतीनं काम करतायत. याच्या मतदारसंघाच्या पनवेल तालुक्याच्या पलीकडं मी अशा लोकांना जेव्हा काम करताना पाहतो, पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये मी अनेक आमदारांना काम करताना पाहिलंय, त्यांची काम करण्याची शैली मी पाहिलेली आहे, कशा पद्धतीनं मतदारसंघातल्या लोकांच्याकडे ते आपुलकीच्या वृत्तीनं पाहतात, हे सगळं पाहिलं की मला असं वाटतं की खूप काही अजून करता येण्याजोगं आहे, खूप काही समाजाला परत द्यायचंय, ते देण्याच्यासाठी परमेश्वर शक्ती देईल, मतदारसंघातली जनता ताकद देईल, तोपर्यंत काम करत राहील.
नक्कीच सर दादा, एक शेवटचा प्रश्न की प्रशांत दादांकडे किंवा लोकनेते रामशेठ ठाकूरांकडे गेल्यानंतर माझं काम होणार आहे, ही जी आस्था, हा जो विश्वास, प्रत्येक कार्यकर्त्यांमधलं जी आपुलकी आहे तुमच्याबद्दलची, ही सातत्याने कुठं ना कुठं दिसते. ह्या भावनेबद्दल कार्यकर्त्यांच्या काही व्यक्त कराल काय भावना?
खरं तर कसं आहे की माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली राजकारणातही आम्ही काम करतोय, समाजकारणातही आम्ही काम करतोय, त्यांच्या परिवाराचा एक घटक या नात्यानं काम करतोय. आणि मी जे त्यांच्याकडे पाहिलंय की सतत काही ना काहीतरी लोकांना देण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये आहे आणि हीच प्रवृत्ती आम्हाला अधिक काम करण्यासाठी, विनम्रपणानं काम करण्यासाठी मदत करत राहते. मी राजकारणामध्ये वेगवेगळ्या लोकांच्या नेतृत्वाखाली काम केलं. काँग्रेस पक्षाचे नेते जी आर पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी काही काळ काम केलं. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की आपल्यापेक्षा वयानं जे ज्येष्ठ आहे त्यांच्या आशीर्वाद आपण घेता घेता घेत राहिलं पाहिजे, घेता आला पाहिजे. असं मी अनेक लोकांची नावं सांगू शकतो की ज्यांच्याकडून काही ना काहीतरी घेत घेत मी आजवर काम करत आलेलो आहे. काल मी आमदार भरत शेठ गोगावले यांच्यासोबत होतो. मी त्यांना विचारलं की त्यांचा मतदारसंघामध्ये अनेक खेडेपाड्या वाड्या आहेत, तर ते स्वतः लोकांच्या सुखदुःखामध्ये जाऊ शकलं नाही, तर वहिनी जातात, त्यांचा मुलगा विकास जातो, तर हे सगळं होतंय ना याची सुद्धा ते तपासणी करत असतात. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याच्यासाठी त्यांची जी धडपड पाहिली, मला असं वाटतं की हा गुण आपल्यामध्ये यायला पाहिजे, आणखीन आपण काहीतरी आत्मसात करावं. तर त्यामुळे लोकांची कामं होतात, लोक कृतज्ञता व्यक्त करतात, ठीक आहे, ह्या लोकांच्या मध्ये असलेल्या सद्गुणाचाच परिणाम आहे. पण यांनी आपल्याला काही फुशारून जायचं गरज नाही की आपण काहीतरी लोकांच्यासाठी खूप जास्त केलंय, मोठं केलंय. मला असं वाटतं की या अशा लोकांच्याकडे मी जेव्हा पाहतो तेव्हा असं वाटलं पाहिजे की अजून आपल्याला हे करता येणं जोग आहे. रामशेठ ठाकूर साहेबांच्याकडे पाहतो, आज वयाच्या त्र्याहत्तराव्या वयामध्ये ते ज्या पद्धतीनं लोकांना मदत करण्यासाठी पुढे सरसावतात ते पाहता अजून आम्हाला खूप पल्ला गाठायचा असंच वाटत राहतं. त्यामुळे जे कोणी आपल्याला काम करायला मदत करतात, तर त्यांचं त्यांच्यासाठी आपण अजून कृतज्ञ असलं पाहिजे. मी काल एक मुलाखत पाहत होतो, ती एका सिने कलाकाराची मुलाखत आहे. तर त्यांनी असं सांगितलं त्याच्यामध्ये की आपण म्हणतो मित्रांच्या मध्ये बसलो की अरे मी एकाला मदत केली, तर असं आपण म्हणतो ती संधी कोणामुळे मिळाली, कोणीतरी आपल्याकडे काम घेऊन आलं. अलीकडच्या काळामध्ये व्हॉट्सअपवरती आपण खूप मेसेजेस पाहू शकतो. त्या मेसेजेसमध्ये मी एक मेसेज असा वाचलेला आहे की एका अर्थानं देव सगळ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, तर अशा एखाद्या अडीअडचणीच्या काळामध्ये आपण जर कोणाच्या मदतीला येऊ शकलो तर मला असं वाटतं की त्या माध्यमातून आपण अधिक काहीतरी लोकांना देऊ शकतो. तर एका अर्थानं देव तुम्हाला संधी देतोय लोकांच्या उपयोगाला यायची. आता मी एक मोबाईल चालू ठेवलाय, माझे सहकारी आहेत राजू सोनी, तर ते सुद्धा अशाच पद्धतीनं म्हणजे त्यांचा वॉर्ड आहे तो वॉर्ड सोडून लोकांच्या मदतीला जाणार. कोणी लोक त्यांच्याकडे देवळासाठी जातात तर देवळासाठी स्वतःच्या खिशाला जळ देऊन ते लोकांची मदत करतात. तर अशा पद्धतीनं काम करणाऱ्या समाजातल्या व्यक्ती पाहिल्या की असं वाटतं की आपल्याकडे येणारी व्यक्ती आपल्याकडे काम सांगायला येते, पण एका अर्थानं आपल्याला त्याची मदत करण्याची तो संधी देतोय. तर ही संधी समाजाकडून मिळत राहावी. आमदार आज आहे, उद्या कधीतरी नसेल, पण या सगळ्या माध्यमातून समाजाचं काम करण्याची प्रेरणा मिळत राहते, समाजासाठी काम करण्याची प्रेरणा मिळत राहते. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हे सतत करत राहावं यासाठी परमेश्वराने बळ द्यावं.
धन्यवाद. हे आहेत आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. खरं तर सत्ता संपत्तीचा कोणताही अहंकार न घालवता एक सर्वसमावेशक समावेशक नेतृत्व, कर्तृत्व आणि ह्या कार्याच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये, समाजामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. खरं तर पन्नासावा वाढदिवस आहे आणि सुरू सुवर्ण महोत्सवी वर्ष सादर करताना समाजासाठी सातत्यानं देणं हे ते आपलं कर्तव्य समजतात आणि त्यानिमित्तानं कोकण दर्पणच्या सोबत खास गप्पा मारला दादा, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. कारण तुमच्या माध्यमातून समाजाला मिळणारी जी ऊर्जा आहे, अठरा अठरा तास तुम्ही काम करताय आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय की आमचा नेता, आमचा नेता ही जी भावना निर्माण होते ही खऱ्या अर्थानं तेव्हाच होती जेव्हा आपलं नेतृत्व खंबीर असतं आणि आपल्या पाठीवरती हात ठेवणार असतं.
धन्यवाद,
त्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.